नमस्कार, मी अश्विनी. मी आज तुम्हाला चाट मसाला करून दाखवणार आहे. आपण घरच्या घरी चाट मसाला बनवतो आहे. बाजारातून पण विकत आणू शकतो, पण बाजारातून आणलेला तो एवढासाच किती 30-35 रुपयाला एवढंसं 50 ग्रॅमचं पाकीट भेटतं, तर ते तर आपल्याला काही पुरत पण नाही. जर घरी आपण चाट मसाला बनवला तर तो आपल्याला चांगला भरपूर वर्षभर पुरतो आणि टिकतो पण वर्षभर छान असा. तर मी आज तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते, काय काय लागणार आहे ते चाट मसाल्यासाठी. मी इथं धने घेतलेत, 2 चमचे धने आहेत हे. छोटा चमचा आपण कांदा पोहे खातो ते 2 चमचे धने आहेत. त्यानंतर 2 चमचे जिरं आहे. तर 1.5 चमचा मी हे घेतलं आहे, आपलं मिरी घेतली ही. तुम्ही मिरी पावडर पण घेऊ शकता जर तुमच्याकडे असेल तर. त्यानंतर पुदिना आहे, पुदिना भरपूरसा घ्या, पुदिनाने खूप छान चव लागते त्याला. त्यानंतर मी इथं हिंग घेतला आहे बघा, हिंग आहे हा, त्याच्यातला मी अर्धा चमचा हिंग घालणार आहे. त्यानंतर मी इथं आमचूर पावडर घेतली आहे बघा, ही 4 चमचे घेतली आमचूर पावडर. आणि सुंठ पावडर आहे, सुंठ पावडर नसेल तर आल्याचा तुकडा घेऊ शकता तुम्ही, तो किसून सुकवून घ्यायचा मात्र. आणि हे 4 ते 5 मिरच्या घेतल्यात, बेडगी मिरची आहे हे. आणि 1 चमचा साखर घेतली मी आणि 1 चमचा मीठ घेतलं आहे. हे मीठ गुलाबी मीठ आहे, जे पतंजलीचं भेटतं आपल्याला तेच वापरायचं. पांढरं मीठ कधी तुम्ही वापरू नका जास्त, हे असं मीठ वापरा, आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. त्यानंतर मी त्यामध्ये हे बघा, हे रॉक सॉल्ट आहे, पादेलॉन म्हणून एक मीठ मिळतं, हे काळं मीठ असतं, ते घालायचं अर्धा चमचा. आणि सेंदेलॉन हे दोन्ही मिठं घालायचे अर्धा अर्धा चमचा, म्हणजे हा 1 चमचा होईल अर्धा अर्धा चमचा घातला तर. आणि आपलं हे 1 चमचा, असे 2 चमचे मीठ होईल आपल्याला. आणि ह्या मिठाने खूप छान चव येते, मस्त एकदम टेस्ट लागते, म्हणून हे दोन्ही मिठं नक्की तुम्ही घाला, याच्याशिवाय टेस्ट येणारच नाही. हे दोन्ही मिठं घाला तुम्ही, सेंदेलॉन आणि पादेलॉन. तर आता आपण हे तयार करायला घेऊया मसाला. तर ह्यामध्ये मी ह्या मिरच्या, धने, जिरे आणि मिरी ह्या चारही वस्तू मी थोड्याशा गरम करून घेणार आहे तव्यावर. जास्त भाजायच्या नाही, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व बाकी एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यायची. तर मी हे आधी भाजून घेते आणि मिक्सरला लावून घेते सर्व, आणि तुम्हाला तयार झाल्यावर मसाला दाखवते. खूप छान टेस्टी मसाला होतो आपला घरच्या घरी बनवला तर, बाहेरून आणण्यापेक्षा, आणि वर्षभर छान टिकतो. तर मी आता हे भाजायला घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते तयार झाल्यावर मसाला. मिक्सरला लावून घेतला आहे बघा सर्व साहित्य मी. चाट मसाला तयार झाला आहे, मिक्सरला लावून बारीक करून घेतला आहे. आणि इतका सुगंध दरवळतोय मस्त एकदम, खूप छान सुगंध येतोय आणि मस्त झाला आहे एकदम, बारीक पण झाला आहे बघा एकदम.
बारीक झाला आहे छान एकदम, पावडर छान झाली आणि खूप छान टिकतो हा मसाला. हा मी थोडा बनवला आहे, जसा लागेल तसा मी बनवू शकते. मी हा मसाला मला आता 6 महिने तरी पुरेल, त्यानंतर मी परत बनवेल. आणि घरी बनवल्यानंतर आपल्याला कमी जास्त तिखट वगैरे सर्व घालू शकतो, कारण बाजारातून आणला तर थोडा फिक्का असतो तो, पण घरातून आपण स्ट्रॉंग बनवू शकतो थोडा. तर असा तुम्ही पण बनवा आणि खूप कशाबरोबर म्हणजे भेळीमध्ये किंवा तुम्ही काही चाट बनवलं, मूग वगैरे उकडून त्याच्यात घालू शकता किंवा फळं कापून त्याच्यावर पण घालून खाऊ शकता. दहीवडा आपण आणतो किंवा बनवतो घरात, त्याच्यामध्ये पण घालू शकता. आमटी भाजीमध्ये घातला तरी टेस्ट छान येते याची. तर असा तुम्ही पण बनवा मी दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील माझे व्हिडिओ मी बनवते ते, तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.